अ, नमस्कार तोडकर साहेब. अ, शेतकऱ्याच्या अशा कमेंट आहे की मान्सूनचा आता आपण मागच्या रेकॉर्डिंगमध्ये आपण सांगितलं होतं की मान्सून अ, जोरदार बरसणार.
हम्म.
तर आता शेतकऱ्याच्या अशा कमेंट आहे की मान्सून किती वेळ असं महाराष्ट्रात थांबणार आपलं?
हम्म. हम्म, हम्म.
हा
तर आता मी पहिलेही तुम्हाला मला वाटतं कालच्याच रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला सांगितलं की ऑक्टोबर महिन्यापर्यंत पाऊस लांबण्याची शक्यता जास्त आहे.
हा.
ज्यांनी हा व्हिडिओ नसेल पाहिला त्यांनी मागचा व्हिडिओ देखील पाहायचा तुमचा मी तुम्हाला दिलेली आहे. आपल्या लाईव्हच्या माध्यमातून देखील चार पाच दिवसापासून सतत सांगतोय.
हम्म. हो.
आज विविध माध्यमातून त्याचा उल्लेख केला जातोय की ला निनामुळे मान्सून लांबणीवर पडणार आहे.
हा.
पण ला निनाचं भाकीत परतीच्या मान्सून मान्सूनची तारीख ही फक्त आपल्याच माध्यमातून डिक्लेअर करण्यात आलेली आहे.
हो.
ठीक आहे.
हो.
आणि अजूनही शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे परतीचा मान्सून किती दिवस लांबू शकतो, हे मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये तोडकर हवामान अंदाज मध्ये आपण उल्लेख केलेला असतो, तिथेही पाहत चला.
हम्म.
आज Krushi corner मार्फत सगळ्यात मोठा अंदाज आपण देणार आहे.
हो.
पण आपण हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर देखील करायचा असतो.
हो. हम्म.
कुठल्याही चॅनलवरती मी जेव्हा अपडेट देईल त्यांचा व्हिडिओ तो शेअर केला पाहिजे.
हो. हो.
आता बघा, बारा सप्टेंबर पासून मान्सून हा परतीचा प्रवास महाराष्ट्रातून सुरू करतोय. ही तारीख देखील ध्यानात ठेवा, अजून कुणीही तारीख डिक्लेअर केली नाही.
हो. हो.
आणि याचा प्रभाव जसं जसं तारखा पुढे पुढे सरकतायत चौदा पंधरा पर्यंत, तर सोळा सतराला महाराष्ट्रामध्ये पाऊस हा परतीचा प्रवास आणखीन तीव्रतेने चालणार आहे.
हं.
सुरुवात तो बारा पासूनच करणार आहे, पण तीव्रतेने करणार आहे.
हो.
माजलगाव सारख्या, येलदरी सारख्या डॅममध्ये चांगलीच आवक वाढणार आहे.
हो.
मागच्या एका रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नव्वद टक्के पाच सप्टेंबर पर्यंत जायकवाडीचंही धरण भरेल.
हं.
एक वेळेस ते सप्टेंबर महिन्याच्या परतीच्या पावसामध्ये धरणाचे दरवाजे उघडायची वेळ पडेल, अशी कंडिशन ला निना काळामध्ये दिसते स्पष्टपणे.
हं. हं. हो.
आणि तुम्हालाही मागच्या वेळेस मी एक कार्यक्रम सुरू करायला सांगितलं आहे की सोयाबीन काढता शेतकऱ्यांची फजिती होऊ नये म्हणून आपण परतीच्या मान्सूनमध्ये सोयाबीन सोंगायच्या वेळेसमध्ये दुपारचा लाईव्ह सुद्धा घेणार आहेत.
हो. हं.
म्हणजे चार वाजता कधी वातावरण येते आणि दोन तीन दिवसा अगोदर आपण पूर्वकल्पना देणार आहोत.
हो.
आता वळूयात रवींद्र सर आपण मेन म्हणजे पुढच्या पावसासंदर्भामध्ये.
हं. हो.
आज आपण बघितलंय एकोणतीस तारखेला सुद्धा पाऊस झाला संध्याकाळी, आज तीस तारखेला सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडतोय.
हो.
छत्रपती संभाजीनगर तालुक्याचा उत्तरेकडील भाग असेल, कन्नड सिल्लोड भागामध्ये हा पाऊस झालेला आहे.
हो.
इकडे घनसावंगीमध्येही काही ठिकाणी शितोडे वगैरे सुरू झाले, मंठ्या वगैरे भागात पाऊस झालाय, भोकरदनमध्ये पाऊस झालाय. ही आजची एकतीस तारखेची कंडिशन आहे.
हां, हां.
पण ऍक्च्युली उद्या पावसाचा जोर आणखीन थोडा वाढतोय.
हां, हां.
उद्याची एकतीस तारीख आहे, तर उद्या विशेष करून चंद्रपूर या भागांमध्ये काही ठिकाणी, नांदेड लातूरमध्ये पावसाचा जोर थोडा जास्त वाढतोय.
हो. हं.
त्यानंतर विदर्भामध्येही काही ठिकाणी भाग बदल हा पाऊस पडतोय. आजची तीसची आणि उद्याची जी व्याप्ती आहे ती पस्तीस पस्तीस टक्क्यावरती येऊन ठेपलेली आहे.
हां. हो.
पण एक आणि दोन तारीख ही जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक क्षेत्रामध्ये, अहमदनगर क्षेत्रामध्ये जोर वाढवणारी तारीख आहे.
हो. हां. हो. हं.
तसंही श्रीगोंद्याला आजच्या तीस तारखेला संध्याकाळी पाऊस आहेच, पण जी ॲक्च्युअल कंडिशन जी आहे दोन दोन तारखेची ही ह्या जिल्ह्यांमध्ये जास्त आहे.
हं. हं.
नांदेड, माजलगाव परिसर, बीड परिसर, लातूर परिसरातही जोर वाढणार आहे एक दोन तारखेला सुद्धा.
हं. हं.
आणि खरी कंडिशन बिघडते नंदुरबार धुळेची पण. पावसाचा जोर थोडा गेल्या वर्षीपेक्षा कमी अधिक प्रमाणात राहील, पण यांचा पाऊस हा चार तारखेपर्यंत कायम राहून पुन्हा तिथून पुढे ढगाळलेलं वातावरण, विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस हे कंटिन्यू चालणार आहे.
हं. हं. हं.
अशी कंडिशन यांच्या भागाची. आणि पुन्हा रेकॉर्डिंग स्टॉप करण्या अगोदर मी पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करतोय की मित्रांनो, पाऊस जरी लांबणीवर असला त्यामध्ये काही गॅप्स आहेत.
हो. हां. हो.
जेव्हा तुमच्या सोयाबीन सोयाबीन सोंगायला येतील तेव्हा नक्कीच कमेंट करा की कुठल्या भागात सोयाबीन असं लवकर सोंगायला आले आणि त्याचं नियोजन कसं करायचंय, किंवा चार आठ दिवस आपण थांबू शकतो काही देखील अपडेट देण्यात येईल.
हं. हं. हो.
पण तारीख ध्यानात ठेवा, बारापासून परतीचा प्रवास सुरू होतोय आणि सोळा सतराला त्याचं रुद्ररूप धारण होतंय काही काही ठिकाणी.
हां.
तर रुद्र हा मुसळधारच राहणार नाही असं काही नाही, पण ज्यांच्या भागामध्ये जसं की आपण मराठवाड्यातल्या काही भागांना अजूनही विहिरी कोरड्या आहेत अंबडसारख्या भागामध्ये, तर अशांची लवकरची इच्छा पूर्ण होणार आहे.
हो. हं. हो.
माजलगाव डॅमची इच्छा पूर्ण होणार आहे, येलदरीची होणार आहे, जायकवाडीची जवळपास पूर्ण झालीच आहे.
हं. हो.
त्यामुळे काळजी करू नका. काही प्रश्न असतील तर बोलू शकता कॉर्नर सर.
हं. सर ते काही हवामान अभ्यासने असंही सांगितलंय की अल निनोचा प्रभाव आपल्या मान्सूनवर परिणाम होणार आहे, तर त्याबद्दल ऑक्टोबरमध्ये मान्सून येण्याची दाट शक्यता आहे का?
आता खरं तर मान्सून जूनमध्ये चाललेला आहे. आता इथून पुढे परतीचा मान्सून सुरू होत असतो, म्हणजे मोसमी वारे तीन महिने आपल्या नैऋत्यकडनं ऍक्टिव्हिटी दाखवतात आणि नंतर ईशान्येकडनं ऍक्टिव्हिटी दाखवत असतात.
हं. हो. हं.
आता पोळ्यापासून सहसा किती चार दिवसाला आठ दिवसाला परतीचा मान्सून हा ऍक्टिव्हिटी दाखवतच असतो.
हो.
आणि काही अडथळे असल्यामुळे तो लांबतो देखील. पण यंदाचं पोषक वातावरण पाहता बारा तारखेपासून ही ऍक्टिव्हिटीमध्ये चांगली वाढ होण्याची शक्यता दाट आहे.
हां हां.
आणि बारा तारखेनंतर याचा प्रभाव सुरुवात करेल बारा तारखेला, पण जसा जसा
हं. तर ते कोण्या जिल्ह्यातून सुरुवात करेल असा अंदाज?
तो जिल्ह्यातूनच सुरुवात करत, तो राज्यातून सुरुवात करत असतो.
हा, ते कोणत्या राज्यात?
आणि हा राजस्थानमधून सुरुवात करेल, महाराष्ट्रामध्ये तो बाराच्या पुढेच येईल आणि सोळा सतरापर्यंत आपल्याकडे परतीचा प्रभाव चांगला वाढत जाईल.
हो.
म्हणजे बारापासूनच तो सुरुवात करणार आहे.
हां. हां हां.
आणि ज्यावेळेस मोसमी वारे परतीचा प्रवास सुरू करतात त्यावेळेस बंगालच्या उपसागरामध्ये अधिक अधिक प्रमाणामध्ये पावसाच्या जे फळाच्या फळ्या निघतात, लो प्रेशर त्या निघतायत.
हं, हं.
बंगालच्या उपसागरात पुन्हा एक लो प्रेशर खूप खतरनाक येते या पुढच्या आठवड्यामध्ये सुद्धा.
हो.
हे गेल्याच्या नंतर पुन्हा आठवड्यानंतर ते येते, म्हणजे एक चौदाच्या काळामध्ये येईल बघा ते, पंधरा सोळाच्या काळामध्ये, आणि त्यामध्ये खूप पाऊस आहे.
हां. हां आता आता शेत आता आता हे दोन तीन दिवस ऑक्टोबरच्या आता सप्टेंबरच्या महिन्यामध्ये आता हे पाऊस सुरू होणार आहे एक ते पाच सप्टेंबर दरम्यान.
हम्म. हम्म.
तर हा पाऊस मान्सून आहे का कोणता आहे?
शेतकऱ्यांना प्री मान्सून म्हणतात त्याला, परतीचा प्रवास म्हणतात त्या पुढच्या मान्सूनला.
हो हो.
हम्म. आता सध्या जे पाऊस जो पडतोय सध्या तो बंगालच्या उपसागरातल्या लो प्रेशरचा प्रभाव आहे. सी एम पी, छत्तीसगड, महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक, तेलंगणा पण भागामध्ये चांगला पाऊस होणार याच्यामध्ये.
हं,
आणि महाराष्ट्रामध्ये सध्याची जी तारखा आहेत समजा ही तीस आली, एकतीस झालं, ही भाग बदलत पडण्याची आहे.
हं, हं,
आणि येणाऱ्या एक दोनला जे आहे ती सर्वदूर सारखी आहे.
हं, हं,
त्यामध्ये मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेश पश्चिम महाराष्ट्राचा बराचसा भाग हा सर्वदूर सारखा राहील.
हां.
काही ठिकाणी कमी अधिक प्रमाणात राहील, पण सत्तर टक्केची व्याप्ती आहे.
हो.
बऱ्याच भागांमध्ये हा चांगला पाऊस होणार आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. ही माहिती आम्ही शे शेतकरी यांना शेअर करू आणि शेतकरी पण सर्व शेतकऱ्यांना शेअर करतील.
नक्कीच नक्की
धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद.